हळदी कुंकवासाठी जमला साऱ्या बायका, संदीपरावांचं नाव घेते, सर्वांनी नीट ऐका. हाय नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना व तुमच्या सहकुटुंबाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवली आहे पुरणपोळी. तर पुरणपोळी माझे सगळं झालेलं आहे. इथं बनवलेलं ही कटाची आमटी आहे, याच्यामध्ये गुळवणी बनवलेलं आहे, नाहीतर पुरणपोळी पण बनवलेली आहे, याच्यामध्ये भात बनवलेला आहे, इथं दूध आहे. तर माझी सर्व तयारी झालेली आहे आणि फायनली माझा लुक पाहू शकता संक्रांतीचा. आता मी चालली आहे पूजा करायला. तर पूजेची पण सर्व तयारी झालेली आहे. चला तुम्हाला दाखवते आता.
तर इथं आम्ही गेलो होतो मंदिरात. तर मी मंदिरात गेल्यानंतरला तिथं पहिल्यांदा म्हणजे शंकराची शंकराचं मंदिर आहे ते, रुक्मिणी मातेचं पण आहे. म्हणजे सगळे देव एकाच मंदिरामध्ये आहे, त्याच्यामुळे तिथंच सगळे हे करतात. तर शिवरात्रीला इथं खूप गर्दी असते ह्या मंदिरामध्ये, खूप म्हणजे खूप गर्दी असते. आणि असं दुसरे सणावाराला सुद्धा ह्या गण ह्याच्यामध्ये खूप असते गर्दी. तर इथं विठ्ठल रखुमाई पण आहे, गणपती पण आहे, साईबाबा पण आहे, भरपूर सारे देवी पण देवीचे पण हे आहेत इथे. आता लक्ष्मी मातेची सुद्धा मूर्ती आहे. तर सगळ्या देवींचं म्हणजे सगळे देव एकाच मंदिरामध्ये आहे, त्याच्यामुळे सगळे लोक इथंच येतात ओ ओवसण्यासाठी. तर ओवसा हा प्रत्येकाक वेगवेगळा असतो. तर मी आल्यानंतरला तर इथं पाहू शकता, इथं विठ्ठल रखुमाई आहे, तिथं मी पूजा केली. पहिल्यांदा विठ्ठल रखुमाईची पूजा केली. म्हणजे ओवसा त्या आधी पहिला त्यांना ओवसा आधी शंकराच्या पिंडीला हे केलं मी, नंतरला मग मी रुक्मी विठ्ठल रखुमाईला हे केलं. त्याच्यानंतरला मग इथं पाहू शकता तुम्ही सगळे देव आहे. इथं हनुमानां हनुमान पण हनुमानांची पण मूर्ती आहे आणि शनिवारची पण लोक येतात. ते इथं पाहू शकता तर साईबाबांची पण आहे. सगळे देव आपल्याला एकाच मंदिरात भेटले. खूप सारं म्हणजे भा म्हणजे भाग्य आहे आपलं की माझं की म्हणजे असं भेटतं आपल्याला, नाही तर म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या मंदिरात जावं लागतं कधी ना कधी. तर कधी पण कोणताही वार असू द्या, ह्या मंदिरात गेलं की छान वाटतं. म्हणजे कुठेही दुसऱ्या देवाकडे म्हणजे जावं नाही लागत. देव हे एका कुठेही गेले तर देव हे देव एकाच ठिकाणी असतात, असं काही नाही. आणि मनापासून श्रद्धा असेल ना तर देव आपल्याला आपल्याला आपल्या आपल्याला मंदिरात जाण्याची गरज पडत नाही. पण आपली एक श्रद्धा आहे म्हणून आपण जातो आणि जी परंपरा आहे ती आपल्याला हे करायची असते. त्याच्यामुळे आपण जी परंपरा आहे ती आपण नि म्हणजे हे केली पाहिजे, पुढे नेली पाहिजे, जेणेकरून शेवटी परंपरा मोठ्या लोकांनी जे केलेले आहे तसंच आपल्याला त्यांच्या पाठोपाठ चालायचं आहे. आपण जसं करू तशीच आपली पाठीमागची पिढीसुद्धा आपलं पाहून करेल. तर इथं खूप सारं म्हणजे गर्दी होती, खूप मंदिरामध्ये गर्दी होती. तर इथं मी सर्वांना ओवसा दिला. आमच्याकडे म्हणजे खण घेतात, देतात. आम आमच्याकडं घे हे करतात, खणाची पूजा असते. काही ठिकाणी फक्त विडे देतात, काही ठिकाणी फक्त ओसा हे केला जातो. तर आमच्याकडं असं आहे. तर हा आता माझ्या लग्नाला सतरा वर्ष कंप्लीट झालेले आहे, त्याच्यामुळं मला माहिती आहे, थोडं थोडं माहिती झालेलं आहे. आणि बायकांमध्ये राहून इकडं तिकडचं म्हणजे एकत्र ह्या निमित्ताने बायका सर्व एकत्र, तर तेव्हाच माहिती पडतं की कोणाकडे कशी पद्धत आहे, कोणाकडं कशी पद्धत आहे. तर या ठिकाणी सर्व म्हणजे बायकांना हळदी कुंकू, हळदी कुंकू हा खूप सन्मान आणि मान देणारा म्हणजे सण आहे. आणि सण नाही म्हणता येणार, म्हणजे खूप भारी वाटतं. आपलं सौभाग्य ला खूप सारं म्हणजे आपल्या सौभाग्याला बोलतात ना जास्त आयुष्य भेटो, अशीच एक एकमेकींना हे असतं. आणि तर इथं ओवसा दिल्यावरती ते नाव घ्यायला लावत होते, तर इथं उखाणे वगैरे झाले, म्हणजे नाव वगैरे घेतले. ते ओवसा कोणाकडे ओवसा दिल्यावरती नाव वगैरे घेतात, तर आमच्याकडे पण घेतात, पण आता म्हणजे कसं जास्त कोणी एवढं हे करत नाही. तर इथे मग मी सुद्धा त्यांना ओवसा वगैरे हे केलं, कारण का पाच बायकांना तर घरी कशा भेटत नाही बायका, एवढा येत नाही कोणी, एवढं खूप बोलवावं लागतं बायकांना आणि प्रत्येकजण इकडं तिकडं गेलेला असतो. त्याच्यामुळं मग मंदिरामध्ये सगळ्या जणी भेटतात, त्याच्यामुळं मंदिरात केलं ना खूप भारी पण वाटतं म म्हणजे मंदिरामध्ये, आणि असं एकदम मनाला प्रसन्न पण वाटतं. खूप साऱ्या बायका असतात, खूप छान अशा नटून थटून आला तर भारी वाटत होतं पाहायला. आणि हे जे पाहताय तुम्ही, तर ह्या ही जी पद्धत आहे काही लोकांकडे म्हणजे सातार, कोल्हापूर ह्या साईडला वाटतं ही पद्धत आहे. हे विडे जे आहेत पानावरती विडे ठेवलेले आहेत, ते विडे ओटीमध्ये घालायचे असतात, म्हणजे दे घालायचे असतात त्यांच्या. आणि ओटीत घालताना ते काहीतरी नाव वगैरे घ्यायचं असतं की वौसा कुणाचा, तर मग ते सांगतात हा वौसा म्हणजे त्यांच्या यांचं नाव घेऊन, मिस्टरांचं नाव घेऊन सांगतात की हा वौसा यांचा. तर प्रत्येक जण म्हणजे आता इथं ज्या होत्या त्या दोन का वै काकी ज्या होत्या दोघी आणि त्यांची सासूबाई पण होत्या, म्हणजे तिघींचे वंश होते, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं दिसत आहे ते. तर ते पाच जणींनी ओट्यात घालायचं असतं, तर हे होतं. तर
संक्रांतीला देतात हळदी कुंकाचा वाण, संदीप रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान.
तर इथं आम्ही छान छान माझ्या मुलीने आणि मी घरी आल्यावरती फोटोशूट केलं, म्हणजे आमची दोघींची खूप मस्ती चालली होती. तर त्याच्यानंतरला मग असं घरी आलं म्हणजे तिथं खूप गर्दी होती, त्याच्यामुळे फो आणि ऊन पण झालं, त्याच्यामुळे फोटो नाही काढता आले. आणि इथं होतं माझ्या ह्या फ्रेंड फ्रेंडचा फोटो आहे. तर कसं वाटलं तुम्हाला?